Janshakti Maharashtra news चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात एका शेतकऱ्याने लाचखोरी विरोधात अनोखे आंदोलन केले. पंचायत समितीमध्ये विहीर किंवा घरकुल मंजुरीसाठी पैशांची मागणी केली जात असल्याचा आरोप करत या शेतकऱ्याने चक्क 50 लाखांच्या नकली नोटा उधळत निषेध व्यक्त केला. हा प्रकार आमदार सुरेश धस यांच्या मतदारसंघात घडला आहे. संबंधित शेतकऱ्याने पंचायत समितीमध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. मात्र योग्य ती कारवाई होत नसल्याने त्याने हा संतप्त निर्णय घेतला. स्थानिक शेतकऱ्यांनीही पंचायत समितीत घरकुल मंजुरीसाठी खुलेआम पैशांची मागणी केली जाते असे सांगत निषेध नोंदवला. यासोबतच अशा प्रकरणांमध्ये वरिष्ठ अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही करण्यात आला. ही परिस्थिती केवळ पंचायत समितीपुरती मर्यादित नसून महापालिका व अन्य सरकारी कार्यालयांमध्येही अशा प्रकारचे कारभार चालतात का आणि हे कोणाच्या संगनमताने चालते, असा सवाल उपस्थित केला जात आहे. सरकार याकडे गांभीर्याने लक्ष देणार का, हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.